नमस्कार मित्रांनो, आपल्या या MCGM employee update YouTube channel आपलं स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि तसंच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच EPPO, EGPO आणि ECPO DigiLocker सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत या ठिकाणी 3 ऑक्टोबर 2025 शासन निर्णय महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा या ठिकाणी त्याचे संदर्भ पण दिले. प्रस्तावनेमध्ये काय दिले ते पाहूयात. ते जे काही निवृत्तीवेतन धारक आहेत त्यांच्यासाठी निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरी, ते त्यांना प्रथम त्याचं प्रदान आणि त्याच्यानंतर नियमित मासिक प्रदानाच्या अनुषंगाने निवृत्तीवेतन प्रदान आदेश म्हणजेच पेन्शन पेमेंटची जी ऑर्डर आहे, तसंच ग्रॅज्युएटी पेमेंटची ऑर्डर असतील किंवा अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच कम्युनिकेशन पेन्शन पेमेंट ऑर्डर या अत्यंत महत्त्वाचे शासकीय आधारभूत अभिलेख आहेत. या दस्तावेजाच्या आधारे निवृत्तीवेतन व इतर निवृत्तीवेतन विषयक लाभ आपल्याला जे निवृत्त कर्मचारी त्यांना प्राप्त होतात. आता याच्यापूर्वी काय होत होतं तर साधारणतः महालेखापाल कार्यालयाकडून जे निवृत्तीवेतन आहे म्हणजे पेन्शन एक प्रकार मंजूर झाल्यानंतर निवृत्तीवेतन प्रदान आदेश मुद्रित स्वरूपात कागदावर कोषागार कार्यालयास व निवृत्तीवेतन धारक यांना टपालाने किंवा यथास्थिती अधिदान व लेखाधिकारी कार्यालय मुंबई किंवा संबंधित कोषागार कार्यालयाने टपालाने किंवा हस्तबटवड्याने पाठवणे. परंतु अनेकदा सदर अभिलेख हा आदेश हरवणे, खराब होणे किंवा व्यवस्थित जतन न करणं, निवृत्तीधारक वेतनधारक आणि कोषागार कार्यालयास निवृत्तीवेतन प्रदान आदेश उशिराने प्राप्त होणं किंवा पडताळणी प्रक्रियेत त्याचा होणारा विलंब या सर्व अडचणी दूर करून त्या शासकीय कामकाजात माहिती व तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याचा केंद्र आणि राज्य शासनाच्या धोरणानुसार शासकीय कामकाज अधिक गतिमान होण्याच्या दृष्टीने या ठिकाणी शासन निर्णयाद्वारे जे आपण वरती पाहिले PPO, EGPO आणि ECPO ही कार्यप्रणाली सुरू करण्यात म्हणजेच काय आहे, जे आपण पहिलं जे एक प्रकारे हार्ड कॉपी वगैरे जे काही एक प्रकारे वापर करतो होतो त्याच्याऐवजी त्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येत होते. फाईल उशिरा पोहोचणे, गहाळ होणे, खराब होणे अशा प्रकारचे होतं. तर या ठिकाणी हे सर्व जे काय ते अत्यंत गतिमान पद्धतीने करण्यासाठी तंत्रज्ञानाचा, माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करायचा हे केंद्र आणि राज्य शासनाच्या धोरणानुसार ही प्रणाली सुरू करण्यात आली. आता भारत सरकारनं डिजिटल इंडिया या उपक्रमाअंतर्गत डिजी लॉकर हे सर्वांनाच माहिती आहे. आपण डिजी लॉकरमध्ये आपल्याला खूप सारे आपले जे डॉक्युमेंट्स आहेत डॉक्युमेंट्स वगैरे भेटतात आणि या अंतर्गत डिजी लॉकर ही सुविधा सुरू केली आहे. आणि याच्याद्वारे काय होतं, नागरिकांना त्यांची शासकीय दस्तावेज किंवा अभिलेख जे सुरक्षित आणि डिजिटल स्वरूपात उपलब्ध होतात आणि कधी पण आपण ते पाहू शकतो. आता महाराष्ट्र शासनाची ई गव्हर्नन्स सुधारणा अंतर्गत निवृत्तीवेतन विषयक लाभ प्रदान करण्याच्या प्रयोजनार्थ महालेखापाल कार्यालयाकडून मंजूर करण्यात आलेले अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि सर्व जिल्हा कोषागार कार्यालय अग्रेषित करण्यात आलेले. त्याच्यामध्ये EPPO, EGPO आणि ECPO प्रदान आदेश डिजी लॉकर सोबत या ठिकाणी संलग्न करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन, त्या अनुषंगाने खालील या ठिकाणी निर्णय घेत. आता निर्णय काय घेण्यात आलेला आहे? एक, महालेखापाल कार्यालय लेखा व अनुज्ञेता मुंबई व नागपूर यांच्याकडून यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व जिल्हा कोषागार कार्यालय उपरोक्त जे काही वाचलं आपण त्या शासन निर्णय नमूद करण्यात आलेल्या दिनांकापासून निर्गमित करण्यात आलेल्या कोषागार कार्यालयामार्फत रक्कम प्रदान करण्यात आलेल्या सर्व प्रकरणी तसेच भविष्यात मंजूर करण्यात येणाऱ्या जे काही सेवानिवृत्ती वेतन प्रकरण आहेत त्यांचे निवृत्ती वेतन प्रदान जे आदेश आहे, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजे PPO, GPO आणि CPO हे डिजी लॉकर सेवेशी 6/10/2025 पासून या ठिकाणी संलग्न म्हणजे लिंक करण्यास शासनाने या ठिकाणी परमिशन दिलेली. आता निवृत्तीवेतन वाहिनी ही प्रणाली निवृत्तीवेतन धारकांसाठी तर त्यांच्या निवृत्तीवेतन प्रक्रियेच्या सुरुवातीपासून ते निवृत्तीवेतन प्रदान करण्यामध्ये एकल खिडकी आज्ञावली असून निवृत्तीवेतन धारकांना त्याचे डिजी लॉकर खाते निवृत्त वेतन वाहिनी प्रणालीसोबत लिंक करण्याचा आणि EPPO, EGPO आणि ECPO सहजतेने डिजिटल स्वरूपात मिळण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता संचालनालय, लेखा व कोषागार कार्यालय महाराष्ट्राचे मुंबई आणि महालेखापाल कार्यालय यांनी आणि मुंबई व नागपूर यांच्या मार्फत विकसित करण्यात आल्या अनुक्रम निवृत्ती वेतन वाहिनी आणि हे जे तिन्ही प्रणाली या डिजिलॉकरशी जोडल्यामुळे म्हणजेच लिंक केल्यामुळे निवृत्ती त्यांच्या वैयक्तिक डिजिलॉकर लॉग इन मध्ये निवृत्ती प्रदान आदेश, उपदान प्रदानाच्या अंशराशीकरण प्रदान आदेश अधिक सुलभतेने आणि तत्परतेने उपलब्ध होणार आहे. आता हे काय जे काय आदेश आहे डिजिलॉकर उपलब्ध होण्यासाठी निवृत्तीधारकाने अनुसाराची कार्यपद्धती सोबतच्या परिशिष्ट 1 मध्ये नमूद करण्यात आलेली आणि अशा शासनाने आपण अशा प्रकारे होता ते पाहिलेलं आहे. आता डिजिलॉकरमध्ये आपल्याला जे काही आपल्याला EPPO, EGPO आणि ECPO प्रदान आदेश डिजिलॉकर उपलब्ध होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्यासाठी डिजिलॉकरमध्ये आपल्याला खातं उघडायचं आहे किंवा मोबाईलमध्ये डिजिलॉकर ॲप आहे जे प्ले स्टोअर आपल्याला सहजतेने भेटतं, डाउनलोड करायचे किंवा डिजिलॉकर वेबसाईट जी आहे त्याला जाऊन साइन अपवर क्लिक करायचं. जर पहिल्यांदा करणार असाल तर त्या आधार नंबर आणि मोबाईल क्रमांकाच्या आधारे या ठिकाणी डिजिलॉकर अकाउंट ओपन करायचं. OTP द्वारे या ठिकाणी पडताळणी आणि त्यापूर्वी जर डिजिलॉकर लॉग इन तयार केलं असेल ते लॉग इनने डायरेक्ट डिजिलॉकरमध्ये लॉग इन करा. त्यानंतर विभाग शोधताना इश्यू डॉक्युमेंट्स किंवा सर्च डॉक्युमेंट्स या पर्यायामध्ये जाऊन महाराष्ट्र स्टेट हा पर्याय निवडून Director of Accounts and Treasurer.
ट्रेजरर शोधायचे. त्यानंतर pension communication payment order, gratuity payment order आणि पेन्शन सर्टिफिकेट हे पर्याय उपलब्ध या ठिकाणी होणार. आता काही माहिती भरून हे दस्तावेज मिळवणं. आता महालेखापाल कार्यालयाकडून प्राप्त झालेला निवृत्ती प्रदान आदेश EPPO व कोषागार कार्यालयाच्या नावे माहिती भरून गेट डॉक्युमेंटवर क्लिक केलं की आपल्याला जी माहिती ती भेटणार. आता EPPO, EGPO आणि CPO उपलब्ध होणं. डिजिलॉकर खात्यात EPPO, EGPO व CPO प्रदान आदेश स्वयंचलितरित्या उपलब्ध होत, तसंच PDF स्वरूपात या ठिकाणी डाउनलोड पण करता येणार आहे. वरीलप्रमाणे कार्यवाही करताना काही शंका अडचणी उद्भवल्यास डिजिलॉकर ॲप संकेतस्थळावर मदत कक्षास या ठिकाणी संपर्क करण्याचं सांगण्यात आले. आता EPPO, EGPO आणि CPO DigiLocker सेवेशी लिंक करण्याबाबतचं निवृत्त माहिती पत्रक निवृत्त वेतन वाहिनी या ठिकाणी pension.mahakosh.gov.login या वेब पोर्टलला युजर मॅन्युअल पेन्शन येथे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता जर आपणास या ठिकाणी डिजिलॉकरमध्ये कशा प्रकारे अकाउंट ओपन करायचं, साइन अप करून कशा प्रकारे अकाउंट ओपन करायचं, काय करायचं, जर आपल्याला या संदर्भात व्हिडिओ जर आवश्यक असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी जी काही आपली निवृत्तीवेतन धारक आहेत, निवृत्तीवेतन धारकांना जे काही त्यांचे निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश आणि अंशराशीकरण हे जे जे काही आदेश आहेत हे डिजिलॉकर सुविधेत उपलब्ध करून देण्याबाबतचं एक परिपत्रकावर एक माहिती देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.